फलटण तालुक्यातील सर्व मतदार जनतेला माझा नम्रपूर्वक नमस्कार. मी प्रदीप झणझणे, प्रजागट फलटण तालुका. नागरिकांनो, फलटण सातारा रोडवरती फलटण ते मुळीकवाडी रोडपर्यंतची रस्त्याची दुरावस्था पाहून प्रवाशांच्या हृदयात धडकी भरत आहे. वाहनांचे देखील मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे. अशा प्रकारच्या नागरिकांच्या तक्रारी गंभीर स्वरूपात आलेल्या आहेत. फलटणमधील नागरिक हे आता सातारला जाण्यासाठी पुसेगाव मार्गे अथवा सासवड हिंगणगाव सालपे मार्गे रस्त्यांचा आधार घेत आहे, अशी माहिती नागरिकांनी दिलेली आहे. अंदाजे मागील जवळपास 2 ते 3 वर्षांपासून फलटण ते आदर्की वाठार स्टेशन या रस्त्यापर्यंतची अवस्था एकदम गंभीर झालेली आहे. फलटणचे सार्वजनिक बांधकाम विभागाचे मुख्य अभियंता आंबेकर साहेब हे सातारला मुक्कामी असतात. ते नेमके फलटणला येताना आणि परत फलटणवरून सातारला जाताना कोणत्या रस्त्याने येतात हे जाणून घेणे हा एक उत्सुकतेचा विषय झालेला आहे. नागरिकांचे आणि नागरिकांच्या वाहनांचे या रोडवरती छोटे मोठे अपघात सातत्याने होत आहेत. आंबेकर साहेब यांचे डोळे कधी उघडणार आहेत, कधी ते या रस्त्यासाठी गंभीर होणार आहेत, याबाबतचा लवकरात लवकर खुलासा त्यांनी केला पाहिजे व रस्त्याचे काम किती दिवसात पूर्ण होईल ते त्यांनी जाहीर केले पाहिजे. अन्यथा प्रजा गटाच्या वतीने फलटण तालुक्यातील सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी आंबेकर साहेब यांना धडकी भरेल अशा पद्धतीने प्रजा गटाच्या वतीने नागरिक जनता यांना सोबत घेऊन भव्य स्वरूपात आक्रमक आंदोलन फलटण तालुक्यात केले जाईल. नागरिकांची विधानसभा निवडणूक होण्या अगोदर नागरिकांची प्रकर्षाने ही मागणी होती की फलटणची बारामती झाली पाहिजे. ही बारामती अशा स्वरूपात होणार आहे का? अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष द्यावे, जिल्हाधिकारी साहेबांनी सुद्धा पाहावे. ज्या फलटणच्या साठी जनतेसाठी काय आपण सोयी सुविधा देत आहोत? डीपी मोठ्या प्रमाणात चोरीला जात आहेत, रस्त्यांची अशा प्रकारे दुरावस्था आहे. कधी आपण लक्ष देणार आहोत फलटणसाठी? कधी फलटणला बारामतीसारखे, अकलूजसारखे 10-15 एकराचे गार्डन बसायला लोकांना, कुटुंबाला कधी होणार? ST stand 5-10 एकरात ST stand मोठ्या स्वरूपात कधी होणार? आम्ही वाट बघतोय फलटणची बारामती झाली पाहिजे.